tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ते चिडलेल्या रविराजाने आता बाबूवर जो काय हल्ला केला ना, त्यामुळे बाबू चांगलाच घाबरला होता. आता बाबूने घाबरत तीन सत्याचा उलगडा कसा केला ते या भागात आपण पाहूया. ते रविराजाने बाबूला पकडल्यानंतर रविराजाने त्याची मान पकडत त्याला सांगितले की तुला कोणी सुपारी दिली होती आणि हे सगळं करण्यासाठी तुला कोणी सांगितलं होतं. तेव्हा ते बाबू सांगायला लागतो की मला माहीत नाही कोणी सुपारी दिली, पण महिपंतच्या नातेवाईकामध्ये कोणीतरी सुपारी दिली होती. बाबू सांगायला लागतं जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे आणि ह्याच्या पलीकडे मला काहीच माहीत नाही. इकडे महिपंत प्रियावर हल्ला करतो. त्या टायमाला नागराज पाटणे येऊन महिपंतला पकडतो, धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यावर मारतो. तेव्हा इथे प्रिया नागराजला सांगायला लागतं की ह्याचा काय तुम्ही बंदोबस्त करा. नागराज सांगायला लागतो की मी ह्याला त्या ठिकाणी बंद करून ठेवतो आणि त्याच्याच माणसाला त्याची सुपारी देतो. तेव्हा प्रिया बोलायला लागते त्याच्या माणसाला त्याची माणूस घेईल तरी का त्याची सुपारी? आणि नागराज बोलायला लागतो की पैसे मिळायला कोणी पण कोणाची सुपारी घेऊ शकतो. तर ते प्रिया बोलायला लागते महिपंतची सुपारी गुंड घेतील का? नागराज प्रियाला सांगायला लागतो आज आपण महिपंतची सुपारी नाही दिली तर उद्या आपल्या महिपंत आपली सुपारी देईल आणि आपली सुपारी जर महिपंतने दिली तर आपल्याला किती भारी पडेल. आणि ते नागराज सांगायला लागतो महिपंतला आपण मारून टाकायचं आणि साक्षीला खोटं खोटं सांगायचं. त्यामुळे आपण पण तिला सांगायचं की महिपंत sayli त्याच्या मार्गावर होती, त्यांनीच त्याचा काटा काढला आणि असं आपण बनाव बनवायचं आणि हे केल्यावर आपल्याला एका दगडावर दोन शिकार करता साक्षी चवताळेल आणि ती sayli अर्जुनच्या मार्गावर लागेल. प्रिया बोलायला लागते हे सगळं होईल का? तेव्हा ती नागराज सांगायला लागतो हे सगळं होईल, पण महिपंतची सुपारी त्याच्याच माणसाला देऊया. तेव्हा हे सगळं बोलणं महिपंत ऐकत असतो. नागराज आणि प्रियाने महिपंतला एका रूममध्ये ठेवलेलं असतं आणि आता त्याची सुपारी देऊन त्याच्या माणसाला त्याला मारायला सांगतात. नागराजचं ऐकल्यानंतर महिपंतची माणसं कामाला लागतात. महिपंतला घेऊन ते जात असताना महिपंत त्याला सांगतो की तुम्ही माझी सुपारी घेतली तर तुम्हाला माहीत आहे मी काय करीन. आणि महिपंत त्या गुंडांना सांगायला लागतो की मला तुम्ही सोडून द्या आणि माझ्या वाटेवर तुम्ही जाऊ नका आणि जर मला तुम्ही माझ्या वाटेने गेलात तर तुमचं काय खरं नाही. महिपंतचं बोलणं ऐकल्यानंतर महिपंतची माणसं त्याला सोडतात. आता महिपंतच्या माणसांना माहीत असतं जर महिपंतच्या वाटेवर आपण गेलो तर महिपंत आपल्याला का जिवंत सोडणार नाही. महिपंतची माणसं सांगायला लागतात की हे सगळं आम्ही नागराजच्या बोलण्यावरून केलं होतं. ते महिपंत ठरवतो की आता या नागराजला आता मी आता सोडणार नाही, कारण की ह्या दोघांचं आता मी सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि 22 वर्षापूर्वी जो अपघात झाला तो या नागराजमुळे घडला आहे आणि त्यानेच मला सुपारी दिली होती आणि मी फक्त ती सुपारी घेतली होती आणि हे सगळं मी आता त्या रविराजाला सांगणार. आणि हे सगळं ऐकल्यानंतर रविराज नक्की विश्वास ठेवतील. हे सगळं सांगण्यासाठी आता महिपंत रविराजांच्या इथे जातो. ते रविराजांनी बाबूचा गळा पकडल्यानंतर बाबू सांगायला लागतो की मला महिपंतनी सुपारी दिली होती, पण सुपारी देणारा तुमच्याच घरचा बेदी आहे. आणि बाबू सांगायला लागतो की हे सगळं तुमच्याच भावाने केलं आहे आणि तुमच्याच भावाने तुमच्या गाडीचा अपघात करण्यासाठी मला सुपारी दिली होती. आणि बाबू सांगायला लागतो हा महिपंत यांनी तुमच्या घरामध्ये एक तोतया मुलगी सोडलेली होती. ती मुलगी दुसरी तिसरी कोण नाही, तुमची मुलगी नसून तुमची खोटी मुलगी बनून ती तुमच्या घरी आलेली आहे. बाबू रविराजांना अशा काही गोष्टी सांगतो, त्यामुळे आता रविराज पूर्णपणे हादरलेले आहेत. तर रविराजांना समजलं असतं की प्रिया ही तोताई आहे आणि आपलाच भाव आपल्याशी बेमान झालेला आहे आणि त्यांनी मला मारण्यासाठी 22 वर्षापूर्वी ह्या माणसाला सुपारी दिली होती. आपल्या भावाचं सत्य समजल्यानंतर आता रविराज नागराजचं काय करणार येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे.